मित्रांनो नमस्कार. आज मी तुम्हाला खास आमरसाची मेजवानी देण्यासाठी घेऊन आलेलो आहे हॉटेल बेसिलमध्ये. छत्रपती संभाजीनगर शहरातील अतिशय घरगुती पद्धतीचं जेवण या ठिकाणी मिळतं. ताई, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
माझं नाव ज्योती शिवानंद मोरे. आमच्या रेस्टॉरंटचं नाव आहे basil kitchen restaurant. Mango सीझनमध्ये आमच्याकडं मँगो थाळी उपलब्ध आहे. मिरची पकोडा आहे, कुरडई, पापड, पापडी चाट, आमटे आहे, महाराष्ट्रीयन आमटी, चना मसाला आहे, आलूची भाजी आहे, गुलाबजामुन, दाल खिचडी, राईस, कॉन्टिनेंटल आहे, चायनीज आहे, महाराष्ट्रीयन भेटतं सगळं.
बरं,
काळ्या रस्स्याच्या भाज्या पण आपल्याकडं चांगल्या, शेवगा मसाला आहे, शेवभाजी आहे, चुईमुई कोफ्ता आहे.
अच्छा.
स्टार्टरमध्ये दही के कबाब.
किती रुपयामध्ये फुल जेवण होतं इथे?
330मध्ये.
आपल्या हॉटेलचा सविस्तर पत्ता सांगा का?
प्रोझोन मॉलजवळच, one road.
N1 रोडवर आहे.
मँगो सीझन झाला की त्याच्यानंतर दुसरं काहीतरी चालू होईल, म्हणजे असं सीझनल असतं प्रत्येक.
उन्हाळ्यामध्ये किंवा मँगोच्या सीझनमध्ये तुम्ही हे ठेवलं आहे, बाकीचे तुम्ही कसे कसे कुठल्या कुठल्या थाळ्या स्पेशल असतात?
राजस्थानी फूड फेस्टिवल केलं होतं आम्ही. हां, त्याच्यात दालबाटी थाळी स्पेशल होती, ती पण लोकांना खूप आवडायची. म्हणजे
बरं. जेवणाशिवाय आपल्याकडे काय काय सुविधा आहे तुमच्या रेस्टॉरंटमध्ये? म्हणजे इथे काही वाढदिवस किंवा काही वेगवेगळे हॉल असतील, पार्टी असतील, काय काय सुविधा मिळतात?
हो, खाली 150 लोकांसाठी हॉल आहे आपल्याकडे, AC hall आहे, किटी पार्टीसाठी छोटा हॉल आहे 30-40 लोकांसाठी, रूपटॉप रेस्टॉरंट आहे.
तर मित्रांनो, तुम्ही हॉटेल बेसिलमध्ये एकदा जरूर इथल्या थाळीचा आस्वाद घेण्यासाठी आता पुढचे काही दिवस जे आहे ते आमरसाचे आहेत. या थाळीमध्ये जर तुम्ही बघितलं तर वेगवेगळे आयटम आहेत आणि 330 रुपयामध्ये तुम्हाला इथे फुल जेवण मिळतं. प्रोझोन मॉल जो आहे त्याच्या समोरच आहे, अगदी मोक्याच्या जागेवर हे हॉटेल आहे. इथल्या जेवणाचा आस्वाद घेत तुम्ही इथला परिसराचा सुद्धा एक चांगला अनुभव घेऊ शकता आणि इथल्या जेवणाचा कुठलाही त्रास होत नाही. घरगुती पद्धतीनं हे सर्व जेवण तयार केलं जातं. या थाळीशिवाय सुद्धा तुम्हाला व्हेजमध्ये वेगवेगळे खाद्यपदार्थ मिळतील. तर तुम्ही या ठिकाणी एकदा या, इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या. धन्यवाद.